पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बटाट्याच्या चकल्यांची रेसिपी पाहणार आहोत. इथं मी सगळ्यात अगोदर कच्चा बटाटा घेतला आहे मोठा, इळाच्या साहाय्याने वरची साल किसून घेते. लहान मुलांना डब्याला किंवा नाश्त्यासाठी देता येतं आपल्याला आणि झटपट बनवणारी रेसिपी आहे. पूर्ण बटाटा मी आता किसून घेते. आता आपला बटाटा पूर्णपणे आता किसून झालेला आहे. जेवढा मोठा बटाटा असतो तेवढे मोठे चकल्या पडतात आपले. इथे एक मी छोटा पण बटाटा किसून घेतला आहे. हे पहा अशा पद्धतीने, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, जेवढ्या पातळ करता येतील तेवढ्या पातळ करायच्या. आता मोठा बटाटा घेतला आहे. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले व्हिडिओ पाहत राहा. मोठ्या बटाट्याच्या मोठ्या चकल्या येत आहेत. नाश्त्यासाठी एकदम झटपट होते. आता आपले हे अशा प्रकारे चकले पाडून झाले आहेत. हे पहा एवढे चकल्या पडले, एक मोठा घेतला तर आणि एक छोटा, अशा पद्धतीने. आता आपण काय करू, त्याच्यात पाणी टाकू आणि धुवून घेऊ बटाटे. हे पहा अशा पद्धतीने मी धुवून घेते. आता आपले बटाटे धुवून झाले. आता इथे तव्यावरती तवा गरम करण्यासाठी ठेवला होता.
तव्यावरती थोडासा तेल टाकला आहे. जास्त पण तेल टाकायचं नाही, कारण की ते बटाटे शिजले जातात आणि तेल तसा शिल्लक राहतो. आता आपले बटाटे अशा पद्धतीने तेलामध्ये पूर्ण रचून घ्यायचे. जेवढे चकले आहेत तेवढे मी रचून घेते पूर्ण. गॅस कमी करून दिला आहे. आता थोडंसं त्याच्यावर मीठ टाकू. मिठामुळे लवकर आपल्या चकल्या शिजल्या जातात. हे प्लेट घेतले मोठी, पूर्ण हवा बंद होते आणि मस्त मीठ वगैरे टाकले त्याच्यामुळे लवकर शिजल्या जातात. थोडं काढून पाहिलं होतं शिजले का नाही, परत ढाकून दिले. तेल वगैरे सगळीकडे पस पसरावं म्हणून मी ते असं गोल गोल फिरवत होती. कमी गॅसवर शिजू द्यायचे, कारण की चवीला पण छान लागतात आणि शिजले पण पूर्ण जातात. आणि पाहता आपल्या चकल्या खालची बाजू पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीने. लहान मुलांना तर खूपच आवडतात जास्त. कलर पण चेंज झाला आहे, मस्त कलर आला आहे. आता आपण आणखी थोडं थोडं मीठ वरून टाकून देऊ आणि परत झाकण वगैरे ठेवून आणि त्याच्यावरती पूर्ण पॅक करू असं झाक प्लेट वगैरे ठेवून. एवढीच काळजी घ्यायची का कुठेही उघडं राहिलं नाही पाहिजे. लवकर शिजल्या जातात आपल्या चकल्या. आता आपल्या बटाट्याचे चकल्या तयार झाल्या आहेत. आता मी पूर्ण प्लेटमध्ये काढून घेते. गॅस बंद केला.
आता आपल्या चकल्या खाण्यासाठी रेडी झाल्या आहेत.
O.
आवडता ना?
O.
हं, खाय मग.